केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक दृश्य आहे पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे आर ते बी सी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटांत पूर्ण होईल कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवा भाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आयक होणार आहे यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस किलीचा असून दर साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे मिळाला यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो सेव्हन च्या कनेक्टिव्हिटीमुळे ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेअर करा